आर्णी मार्गावरील किन्ही गावातील 4 घरांमध्ये रस्त्यानं जाणारा एक ट्रेलर शिरला. याच्यामध्ये 4 घरांचं नुकसान झालेलं आहे, 2 जण जखमी झालेत, तर ट्रेलरने 8 जनावरं देखील चिरडली गेलेली आहेत. आज सकाळची ही संपूर्ण घटना आहे. कपिल शामकुवर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. कपिल, तुझ्याकडे काय तपशील? आम्ही दृश्य बघतोय.
रेश्मा, ही यवतमाळ आर्णी मार्गावरील ही किन्ही गावातील घटना आहे. सकाळच्या सुमारास गावातील महिला काम करत असतानाच अचानक त्यांच्या घरामध्ये हा अवजड ट्रेलर शिरला आणि त्याच्यामध्ये 4 घरांचं मोठं नुकसान झालं आहे. यामध्ये एक महिला आणि एक मुलगी जखमी झाली आहे आणि यामध्ये विशेष त्या 8 जनावरही चिरडले गेले आहे आणि यामुळे संपूर्ण गावामध्ये वातावरण पेटलं होतं.
बर.
काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र नंतरच्या काळामध्ये पोलिसांनी इथे येऊन वातावरण निवडलं आणि आता यामध्ये काही मदत केली जाते गावकऱ्यांकडनं. रेश्मा.
निश्चित कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.